शेतकरी मित्रांनो, शासनानं जी एक रुपयात पीक विमा योजना होती ती बंद केली, त्यामधले ट्रिगर हटवले आणि मग शेतकऱ्याचं समाधान करायसाठी एक कृषी समृद्धी योजना आणली होती. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक शेततळे असेल, कृषी यांत्रिकीकरण योजना असेल, यासाठी सरकारकडून अनुदान दिल्या जाणार आहे. आता मित्रांनो, या संबंधीचा एक शासन निर्णयसुद्धा काल सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, वैयक्तिक ड्रोनच्या योजना, बऱ्याचशा योजना यामध्ये ॲड करण्यात आल्या आहेत. आता त्यामध्ये जे वैयक्तिक तळ्यासंदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत, कारण ज्या शेतकऱ्याकडे विहीर नाही, पाण्याचा स्रोत नाही, अशा शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये या शेततळ्यामध्ये पाणी साठवून ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज पडते अशा वेळेस हे पाणी आपल्या शेतीकरिता देता येतं. त्यासाठी वैयक्तिक शेततळे ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण शेततळ्यासाठी किती अनुदान असणार आहे, ते अनुदान कसं मिळवायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला घ्यायची. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, वैयक्तिक शेततळे, महाराष्ट्रातील शेती ही प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे, कारण पाऊस केव्हा पडतोय आणि केव्हा नाही पडत याचा काही मेळ नाही. झाली तर अतिवृष्टी, नाही तर मग काहीच नाही, उन्हाळाच. त्याच्यामुळं शेततळं खूप महत्त्वाचं असतं. आणि कृषी आयुक्तालयाकडून चौदा हजार शेततळे मान्यता देण्यात येत आहे आणि या शेततळ्यांसाठी सहासष्ट हजार सहाशे तेहतीस रुपये हे एका तळ्याला अनुदान मिळणार आहे. आणि त्या तळ्याची साईज असणार आहे पंचवीस बाय वीस बाय तीन मीटर. या पद्धतीने आपल्याला शेततळं करावं लागणार आणि चौदा हजार शेततळे या माध्यमातून दिली जाणार आहेत. आणि यासाठी त्र्याण्णव कोटी रुपये निधीसुद्धा शासनानं जाहीर केलेला आहे. आता याचं मूळ उद्दिष्ट काय आहे? शेतकऱ्यांना शेततळं खोदण्यास प्रोत्साहन देणं, कारण त्या माध्यमातून शेतकऱ्याची शेतकऱ्यांची जी काही पाण्याची गरज असते ती पाण्याची गरज मिटणार आहे. पुन्हा पिकांसाठी जे काही सिंचनाची सोय आहे ती उपलब्ध होणार आहे. आवर्षणग्रस्त जिथं पाऊस पडत नाही किंवा पाण्याची उपलब्धता नाही अशा भागाकरिता याचा चांगला उपयोग होणार आहे. आणि शेतकऱ्यांना पाणी नसल्यामुळे जे पिकाचं नुकसान होतं मग त्यापासून शेतकऱ्यांचा फायदा होणार, म्हणजे शाश्वत सिंचनाची सोय या माध्यमातून उपलब्ध होणार आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न हे चांगलं असणार. आता शेततळ्यामुळे होणारे फायदे काय काय आहेत? अनियमित पाऊस पडतो त्यावर शेत याच्यामुळं मात होणार, संरक्षित सिंचन आणि उत्पादनामध्ये वाढ होणार, कारण पाणी असल्यावर आपल्याला माहिती आहे बागायती असल्यावर चांगलं उत्पन्न होतंच.
आणि रब्बी हंगामातील अतिरिक्त सिंचनाचे क्षेत्र आहे त्यामध्ये वाढ होणार, कारण दिवाळीच्या नंतर जरा पाऊस पडत नाही. मग पावसाळ्यात जर आपण या शेततळ्यामध्ये पाणी भरून ठेवलं तर याचा फायदा आपल्याला ज्यावेळेस रब्बीचे पिकं असतात, मग त्यात गहू आसन, हरभरा आसन किंवा इतर कोणाची बागायती पिकं असले तर त्यासाठी या शेततळ्यातलं पाणी आपल्याला द्यायला मग सोय उपलब्ध होते. आणि या माध्यमातून पुन्हा आता सोलरची योजना चालू आहे, तिथं लाईन नसली तरी आपल्याला सोलर बसविता येते. आणि पूरक व्यवसायांना चालना. आता त्या शेततळं केलं म्हणजे त्याच्यात माश्या सोडता येतात, त्या माश्यापासून आपण घरी नाही खाल्ल्या आणि इकल्या तर त्याच्यातूनही एक वेगळं उत्पन्न निर्माण होतं आहे. त्यामुळं ही एक चांगली योजना आहे. लाभार्थ्याची पात्रता आणि निकष यामध्ये असे आहेत की याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तो शेतकरी हा महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे, त्याच्या नावानं सात बारा असणं गरजेचं आहे आणि त्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपला फार्मर डिजिटल I डीसुद्धा काढलेला पाहिजे. आता शेततळ्याची जागा निवडीचे तांत्रिक काही निकष असतात की नेमकं शेततळं कुठं घ्यायला पाहिजे, तर त्यामध्ये शेततळे खोदण्यास जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य असणं आवश्यक आहे. ज्या जमिनीतून पाणी पाझरण्याचे प्रमाण कमी आहे अशी जमीन प त्यासाठी पाहिजे. आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला ताडपत्रीसुद्धा अंथरता येते, म्हणजे पाणीसुद्धा जिरणार नाही. त्यामुळं आपल्याला चांगल्या उंचवट्याच्या भागावर हे शेततळं घेता येतं आणि त्या माध्यमातून आपल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवता येतो. आता यामध्ये शेततळ्याचे दोन प्रकार आहेत, एक इनलेट एक आणि दुसरा आउटलेट, म्हणजे पाणी मधात घेणारं आणि पाणी बाहेर सोडणारं, अशा प्रकारचे दोन शेततळेसुद्धा या माध्यमातून करता येतात. आता याच्या लाभार्थीची निवड कशी असणार आहे, तर लाभार्थी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज करावा लागणार. ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर त्यामध्ये जो अगोदर अर्ज करील त्या अर्जदाराला प्राधान्य दिलं जाणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यासाठी तालुका हा घटक ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील जे असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी जिल्हा हा घटक असणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांच्या कागदपत्राची छाननी करून त्यापैकी पात्र लाभार्थ्यांची स्थळ पाहणी संबंधित त्यांचे जे काही कृषी अधिकारी असतील ते करतील. तांत्रिकदृष्ट्या पात्र प्रस्तावांना मंजुरी देण्याचं काम तालुका कृषी अधिकारी करणार. तांत्रिक प्रशासकीय ज्या काही मान्यता असतात किंवा संमतीपत्र असतं ते देणार. त्यानंतर शेततळे खोदकामाचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित उपकृषी अधिकारी यांच्यामार्फत त्याची पाहणी केली जाणार, त्याची तपासणी करणार आणि मग तालुका कृषी अधिकारी अनुदान देण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे शिफारस करणार. आता अंमलबजावणीसाठी निधीची उपलब्धता, अनुदानाचे स्वरूप, तर त्यामध्ये शेततळे खोदकामासाठी मृद व जलसंधारण विभाग, शासन कर निर्णय सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित सुधारित आर्थिक मापदंडाप्रमाणे शंभर टक्के अनुदान ग्राह्य धरण्यात आले आहे. तसेच विभागाच्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गतही शेततळे खोदकामासाठी शंभर टक्के अनुदान दिले जाते. त्याच धर्तीवर सर्वसाधारण क्षेत्रासाठी तसेच आदिवासी उपाययोजना व डोंगराळ क्षेत्रासाठी अनुदान हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. आता यामध्ये शेततळ्याचं खोदकाम, आकारमान, त्यासाठी अनुदान हे सर्व सविस्तर यामध्ये दिलेलं आहे. आता याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हा जी आरच टाकतो, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता हे आहे सर्वसाधारण क्षेत्र, आदिवासी उपाययोजना व डोंगराळ क्षेत्र. आता निधीचं वितरण असं असणार आहे, काम पूर्ण झालेल्या शेततळ्यासाठी अनुज्ञेय अनुदान संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून येणार आहे. अशी ही योजना आहे. जर आपल्याला शेतीमध्ये पाण्याची उपलब्धता कमी असेल, मग आपलं माळरानावरही जमीन असेल किंवा जिथं विजेची उपलब्धता नाही, विहीर खांदली तर पाणी लागत नाही, अशा ठिकाणी आपण हे शेततळं घेऊन आपल्याला पावसाळ्याच्या नंतर जे काही खरी पाण्याची गरज असती रब्बींच्या पिकांसाठी, मग त्या पिकांसाठी या पाण्याचा उपयोग आपल्याला घेता येतो. आता तुम्ही म्हणता तिथं जर लाईनच नाही तर मग कसं, तर त्यासाठी सुद्धा मागेल त्याला सोलर योजना शासनानं आणलेली. मग आपल्याला शेततळ्यावर सोलरसुद्धा घेता येतं. म्हणजे त्या सोलरच्या माध्यमातून पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस नदी नदी ओढे नाले वाहतात त्यावेळेस आपल्याला पाणी त्या शेततळ्यामध्ये भरून घेता येतं आणि रब्बीच्या हंगामामध्ये आपल्याला तेच शेततळ्यातलं पाणी वापरता येतं. त्या शेततळ्यामध्ये आपल्याला पावसाळ्यात माश्या सोडता येतात, त्या माश्यासुद्धा विक्री करून तो एक व्यवसाय करता येतो. कारण मत्स्य उद्योगालासुद्धा आता उद्योगाचा दर्जा दिलेला आहे शेतीसारखा, त्यामुळे तेही शेतीतच मोडतं. त्याच्यात काय आपण माश्या पाळल्या म्हणजे काही वेगळं नाही. त्यामुळं अशी ही माहिती होती. माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.